आज आपण पाहत आहोत चायनीजचा प्रकार. चायनीजमधला एक अंडा राईस कसा करायचा तेच पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने माझ्या मुलींना जसा आवडतो त्याच पद्धतीने तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण काय काय घेतलेलं आहे तेही दाखवते आणि लगेच आपण इथं सुरुवात करूया. कढई घेतलेली आहे. कढई छान प्रकारे आपण इथं तापून घेऊया. तुमच्याकडे जर लोखंडाची कढई असेल तर तुम्ही तीही वापरा. 1 चमचा आपण इथं तेल टाकून घेऊया. तेल छानपैकी तापून घेऊया. आणि दुसरीकडे मी 3 अंडी घेतलेली आहेत. 3 अंडी आपण इथं फोडून घेतलेली आहेत. छान प्रकारे मिक्स करून घेऊया आणि त्यातच आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. एकदा मीठ पुन्हा मिक्स करून घेऊया छान प्रकारे. अगदी छान लागतो हा राईस. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की हा राईस करून बघा. जसं आपण अंड्याची भुर्जी करतो त्याचप्रमाणे ना आपण आता इथं अंड्याची भुर्जी करून घेणार आहे. थोडक्यात छान प्रकारे मिक्स करून घेऊया. त्याचे चंक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. मोठ्या गॅसवरच आपण हे करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण ना सगळे त्याचे चंक्स करून घेतलेले आहेत. आता आपण साईडला काढून घेऊया हे चंक्स सगळे. मोठे मोठेच थोडेसे असे ठेवायचे आहेत आपल्याला. सेम पॅनमध्ये आणखी 1 चमचा मी इथे तेल टाकून घेते. तेल छानपैकी गरम करून घेऊया आपण. त्यातच 3-4 लसणाच्या पाकळ्या मी टेचून बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्याच्यात टाकलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर थोडंसं आलं आपण इथं किसून घेतलेलं आहे. छानपैकी परतून घ्यायचं आहे. आणि त्यातच 1 हिरवी मिरची मी इथं बारीक कट करून टाकलेली आहे. तुम्हाला थोडं तिखट हवा असेल तर तुम्ही आणखी 1 मिरची इथं वाढवू शकता. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. एक कांदा घेतलेला आहे, असा बारीक बारीक लांबट कट करून घेतलेला आहे पातळ आकारामध्ये. ट्रान्सपरंट करायचा आहे आपल्याला, इथं पूर्ण शिजवून घ्यायचा नाही. चायनीजमध्ये क्रंच ठेवावा अशा पद्धतीने आपण तो क्रंची ठेवणार आहोत. त्यातच एक टमॅटो टाकलेला आहे, त्याच्या बिया मी इथं काढून घेतलेल्या आहेत. बारीक असा मी टमॅटो इथं कट करून घेतलेला आहे. सॉफ्ट होऊन द्यायचा नाही, मोठ्या गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. छान प्रकारे सगळं आपण परतून घेऊया. तर कुकरला 1 वाटी मोकळा भात मी इथं शिजवून घेतलेला आहे. त्याचबरोबर जो आपण मगाशी अंडं घेतलं होतं ते अंडही आपण त्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊया छान प्रकारे. मोकळा असा आपण भात इथं शिजवून घेतला होता. 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा ग्रीन चिली सॉस आणि 1 चमचा आपण रेड चिली सॉस इथं आपण वापरणार आहे. हे चिंग्सचे मी सगळे सॉसेस इथं वापरलेले आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही इथं वापरू शकता. त्याचबरोबर चिंग्साच आपण 1-2 चमचे ना मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं चवीप्रमाणे आपण मीठ टाकणार आहोत.
भात शिजवताना तर नॉर्मल जसं आपण भात शिजवून घेतो ना तसाच मी भात ना थोडंसं पाणी कमी टाकून शिजवून घेतलेला आहे. रात्रीचा भात असेल तरी काहीच हरकत नाही, शिल्लक राहिलेला भातातही आपण करू शकतो. ऑप्शनल आहे कलर, मी ते थोडासा कलर टाकलेला आहे. तुम्हाला जर टाकायचा असेल तर टाका, नाही टाकायचा नाही काही हरकत नाही. थोडासा चायनीज लुक येण्यासाठी मी इथं कलर वापरलेला आहे. छान प्रकारे मोठ्या गॅसवर आपण आता हे परतून घेऊया. तर आता आपला इथं अंडा राईस तयार झालेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं जसा माझ्या मुलींना आवडतो त्याच पद्धतीने तुम्हाला मी इथं करून दाखवलेला आहे. थोडीशी कोथिंबीर वरून भुरभुरलेली आहे आणि एक ऑमलेट मी ना इथं करून घेणार आहे साईडला, ते मी दाखवलेलं नाही आहे, पण एक ऑमलेट तुम्ही इथं आवडत असेल तर तुम्ही त्याच्यावर असं टाकून हा राईस एन्जॉय करू शकता. त्याची साधी सोपी अंडा rice recipe जर तुम्हाला आवडली असेल तर एकदा नक्कीच करून बघा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. साधी तिखट थोडंसं आणि हळद मीठ टाकून आपण हे ऑमलेट इथं तयार करून घेतलेलं आहे. तर एन्जॉय, भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.